भारताला मिळालेल्या स्वातंत्र्याच्या निमित्ताने संविधानाला अतिशय महत्त्व स्थापन झालेले असल्या कारणास्तव सर्वसामान्यांच्या हक्क न्यायासाठी संविधान हा अतिशय महत्त्वाचा टप्पा ठरलेल्या असल्यास कारणास्तव संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था, राजकीय व्यवस्था, त्याचबरोबर संपूर्ण भारतात यांच्या त्या नियमानुसार प्रगती आपली करते. आणि म्हणूनच भारतीय संविधान 75वा दिन मोठ्या उत्साहात साजरा करत असताना माननीय श्री सामाजिक कार्यकर्ते तुळशीराम इंगळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी संविधानाविषयी आदर व्यक्त केला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मी तुळशीदास इंगळे, जेल रोड परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ता. आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिवस आहे आणि आज जवळपास या संविधान दिवसाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि या संविधान दिवसानिमित्त मी ह्या भारतातील आणि भारताबाहेर जे विदेशामध्ये राहतात आपल्या सर्व भारतीयांना मी संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ शकतो. कारण 1949 रोजी ज्या वेळेस संविधान तयार केलेलं होतं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिन आपल्या थोर नेत्यांना ते अर्पित केलेलं होतं. आणि ह्या संविधाना दिनामुळे आज आपला भारतातला नागरिक सुखी आहे आणि तो आज उच्च पदावर आहे. आणि खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महान व्यक्ती होते, महान थोर व्यक्ती होते. आणि ह्या थोर व्यक्तीमुळे आज आपण या संविधानाच्या याच्याखाली एकदम आनंदाने जगत आहोत आणि यापुढे सुद्धा जगत राहू अशी मी प्रार्थना करेल. आणि या संविधान दिनाच्या मी सर्व इंडिया सिक्युरिटी प्रेसमधील कामगार, कामदार बांधव, SC ST SC असोसिएशनच्या वतीने, त्याचप्रमाणे असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी विकास बर्वे, कार्याध्यक्ष नितीन केजाडे यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम.